Nagpur मध्ये सोमवारी झालेल्या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी महाल परिसरात संचारबंदी कायम आहे. Nagpur मधल्या अकरा ठिकाणी ही संचारबंदी कायम आहे. भालदारपुरा, हंसापुरी, मोमीनपुरा या परिसरामध्ये संचारबंदी कायम आहे. सध्या तरी या सर्व परिसरामध्ये शांतता आहे. Nagpur मधली सध्याची परिस्थिती आपण पाहतोय. हंसापुरी, मोमीनपुरा अशा भागामध्ये सध्या चोख बंदोबस्त दिसतोय. तर Nagpur मधली काही अकरा ठिकाणं ही संवेदनशील आहेत आणि अशा ठिकाणी संचारबंदी अजूनही कायम आहे. तर काय नेमकी Nagpur मधली परिस्थिती आज सकाळपासून आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
Nagpur आत संचारबंदीचा दुसरा दिवस आहे आणि परिस्थिती पूर्णपणे शांतता सगळीकडे दिसत आहे. खरं तर सोमवारी रात्री जी जाळपोळ दगडफेकीची घटना झाली होती त्या त्यावेळी जे सगळ्या घटनाक्रम घडला होता त्यामध्ये अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण परिसराचा ताबा ताबा घेत संचारबंदी लागू केलेली आहे. सोमवारच्या रात्रीच्या घटनेनंतर एखाद दुसरी तुरळक घटना सोडली तर संपूर्ण परिसरामध्ये म्हणजे महाल परिसर असो, भालदारपुरा असो किंवा मोमीनपुरा असो, हंसापुरी असो, या संपूर्ण परिसरामध्ये शांतता आहे. परिस्थिती सर्वसामान्याच्या दिशेने जाईल असं वाटत आहे आणि पोलिसांचा सगळीकडे गस्त सुरू आहे. अत्यावश्यक सेवा सोडले तर पोलीस या परिसरामध्ये फारसा कोणाचा वावर दिसत नाही आहे. सगळ्या शाळा कॉलेजेस सुद्धा बंद आहे. किंबहुना संचारबंदीच्या लगतच्या भागांमध्ये काही ठिकाणी आपण पाहायला गेल्यास तर रुटीन जे व्यवहार आहे, दैनंदिन जे व्यवहार आहे ते अगदी नियमितपणे आणि सुरळीतपणे सुरू दिसत आहे. आता पोलिसांचं जे ऑपरेशन सुरू आहे की जे व्हिडिओ क्लिप्स आहे, जे सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून पोलीस या संपूर्ण घटनाक्रमामागे कोण गुन्हेगार आहे त्याचा शोध घेताना दिसत आहे आणि या, या प्रकरणी काही अजून गुन्हे सुद्धा दाखल होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. कर्फ्यू अजूनही म्हणजे संचारबंदी अजूनही लागू असली तरी सर्व काही अगदी आजूबाजूच्या परिसरात सुरळीतरित्या सुरू असल्याचं दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.